ही 22 ऑगस्ट आहे.
ही का?
हा, ग्राफ्टिंगची लावले 9 रुपये काडी.
हा ना, माल कस काय दिला?
माल एकच नंबर.
ॲव्हरेज निघेल का?
कमी झाला ना आता.
बरोबर.
मग?
ठीक आहे. भावाचं काय हातात ते बरोबर.
रात्री द्याल तर 550.
बरं का?
हा का?
खर्च भरपूर येतोय.
बरोबर.
गाडी 9 रुपयाला.
बरोबर.
गाडी 30,000.
एकरी का?
एकर लावायची असेल तर एकरी 6,000, गाडीची 60,000.
हा.
त्याच्यानंतर त्याला शेणखत, बेसळ डोस टाकणे, खर्च येतो एकरी कमीत कमी 1.5 लाख रुपये.
1.5 लाख रुपये.
नाही झाले तर काय करायचं नंतर?
बरोबर आहे, हे मात्र खरं आहे.
हा?
खर्च नाही निघत.
आहे म्हणून काही नाही.
बरोबर आहे. ठीक आहे, चालेल, चला.
काय वाटतं तुम्हाला?
नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी karannikhade आपल्या farmasset यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, आज तारीख 15 November 2024, वार शुक्रवार, दुपारचे वाजले 4:15 आणि आपण आहोत Pimpalgaw Baswant बाजार समितीमध्ये दररोजच्या प्रमाणे टोमॅटोचा बाजारभाव अंदाज बघण्यासाठी. दररोजच्या तुलनेत मित्रांनो जवळपास 2 लाईनींची आवक व्हायला सुरुवात आहे, परंतु अजून पण जवळ लाईन पूर्ण नाही आहे. 2 लाईनीची आवक आहे. मंडीत जाऊन बघू सरासरी काय भाव चालू आहे आणि कोणत्या प्रकारच्या व्हरायटी येऊ राहिली आणि कोणत्या प्रकारच्या व्हरायटीला चांगल्या प्रकारे मागणी, दुबईला <clears throat> किंवा मोठा माल आहे त्याला कोणती कोणती मागणी. मित्रांनो, व्हरायटीनुसार क्वालिटीचे बाजारभाव आपल्याला बघायला मिळतील, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघत चला, त्याचा फायदा तुम्हाला नक्कीच होईल. चॅनलवरती जर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, बेल आयकॉन दाबून द्या आणि आपल्या शेतकरी बांधवांना सुद्धा शेअर करायला विसरू नका. तर चला मित्रांनो, जाणून घेऊ आजचा बाजारभाव. कुठला माल आहे काका?
देणेवाडी.
काय भाव मागितला आज?
400 500.
सरासरी 400-500 रुपयेपर्यंत मागितला. दिला नाही का अजून? आपली काय अपेक्षा आहे काका, काय भावापर्यंत जायला पाहिजे आज?
खाली झाला पाहिजे होता इकडे इडल्या भावाला.
बरोबर आहे, इथं त्या त्या 550 देतील, तिथे जाऊन 500नेच खाली करतील. ठीक आहे, चालेल चला. व्हरायटी कोणती काका ही नवीन?
अरे मान.
आणि ही आवरत आला प्लॉट हा?
2174. हा, आवरत आला.
ठीक, हा नवीन चालू आहे का? किती तारखेला लागवड होती ती? ऑगस्ट. ठीक. माल कस का नाही बरं लेटमध्ये? चांगला आहे. ठीक आहे, चालेल.
कांदे कुठे होते आज?
ओझ्याचा माल आहे.
ओझा.
ओझे ओझे दिंडोरी.
काय भाव मागितला आज?
आत्ता चालू आहे, आम्ही अजून काही मागितलं नाही.
तरी मंडी बघितली काय चालू आहे सरासरी?
काही नाही, आज थोडी शांतताच आहे.
शांतता वाटत.
हो, 450-500च्या दरम्यान असेल नावा माल.
व्हरायटी कोणती दादा आपली?
ही आपली 225 आहे. योगी.
योग्य 35 आहे का?
हा.
कोणती चांगली वाटते लेटमध्ये व्हरायटी?
लेटमध्ये सगळ्यात बेटर आर्यमान आहे.
आर्यमानच.
पहिल्यापासून तर शेवटपर्यंत आर्यमान सारखी व्हरायटी नाही.
यांना काय प्रॉब्लेम येतो लेटमध्ये?
यांना आहे ना, म्हणजे पाहिजे तेवढी चकाकी आणि मालाला क्वालिटी नाही.
माल विकायला प्रॉब्लेम येतो जरा.
हो, थोडी अडचण येते.
ठीक आहे, पण मग आर्यमान बारीक पडत आहे.
बारीक पडतं, पण मग जेवढी डिमांड आहे ना आर्यमानला 10-20 रुपयानं कमी, पण मालाला शायनिंग येते, विकायला पण चांगलं आहे.
ठीक आहे, चालेल. आता किती दिवस चालेल साधारणतः अजून?
अजून 20-25 दिवस प्लॉट चालते.
ठीक, म्हणजे महिना धरूनच चालेल.
हो, महिना धरूनच चालायचं.
ओके, धन्यवाद.
धन्यवाद.
कुठला माल आहे काका? वणी. काय भाव मागितला आज?
पहिल्यांदाच आलो मी पण.
आज पहिला दिवस आहे का पिंपळगाव मार्केटमध्ये? इथून पहिले कुठं विकायचे? वणीला?
म्हणजे पहिला दिवस आहे.
म्हणजे खुडाचाच पहिला दिवस आहे का? ठीक आहे. व्हरायटी कोणती कोणती काका?
आर्यमान आहे.
हां.
कीर्तिमान.
ही का? ही ही असेल कीर्तिमान. ठीक आहे. कोणती व्हरायटी चांगली वाटते आर्यमानमध्ये आणि कीर्तिमानमध्ये?
आर्यमान.
आर्यमान. किती तारखेला लागवड होती?
नागपंचमीची लागवड.
नागपंचमी. प्लॉटच्या परिस्थिती कसं काय सध्या आपल्या?
प्लॉट चांगले.
चांगले आहे का? ॲव्हरेजला कसं काय?
आवरेजला आर्यमान चांगले.
आर्यमान चांगले नाही का?
थोडी लूज पडेल.
ठीक आहे. पहिल्याच कुठं आहे ना आज? किती कॅरेट आहे आज?
आज 29 झाला.
एकरी का? एक एकरामध्ये? ठीक आहे, चालेल, धन्यवाद. भाऊ, का काय भाव मागितला आज?
मागू राहिले.
अजून मागू राहिले?
5.5 सांगू राहिलोय.
5.5 सांगत.
आमची काही अपेक्षा आहे 6 लावा म्हणून.
बरोबर.
वाढवा भाऊ.
मागितला काय भाव मागितला?
4.5-5 मागत आहे काय आता?
4.5 ते 5.
मार्केट चालू.
मीडियम माल 4.5 चालू आहे, मोठा माल 5 जातोय.
4.5 5 वाजता खरी कळती.
बरोबर. ठीक.
नाही, खरी गोष्ट आहे, रोजचीच आहे का हो? मीडियम 450, मोठा माल 500 जातोय.
ठीक आहे, चालेल.
हे रोजच आहे.
निकडोळचा माल आहे.
निकडोळ. काय भाव मागितला आता? दिला का? दिला का?
चालले अजून व्यवहार चालू आहे.
काय भाव दिला? म्हणजे मागितला काय भाव?
500 रुपये मागे.
500 पर्यंत मागितलं. आपली काय अपेक्षा आहे?
आमचे 550, 575.
550, 575 रुपये. प्लॉट व्हरायटी कोणती दादा?
225.
225. ठीक आहे, चालेल. कुठला माल दादा? करंजवन डॅम. काय भाव मागितला आज? इतक्यात आले का? ठीक. व्हरायटी? योगी 35, कीर्तिमान. कुठला माल दादा? जांभुडक्याचा. काय भाव मागितला?
550 रुपये.
कोण? हां, आणि हे दुबई? 625 रुपये. ठीक. व्हरायटी अरे म्हणा.
लोकल.
कुठला माल आहे काका?
बोला.
माल कुठला आहे आपला?
मिळूस.
मिळुसक्याचा. काय भाव मागितला दुबईला, लोकलला?
आता चालू आहे, अजून मागे.
ठीक.
बोला.
बोला.
तुम्ही बोला. मी सांगितलं 600. मग बोला ना तुम्ही.
450 रुपये लागेल खाली व्हायचं लोकल.
व्हरायटी कोणती काका ही?
ही कीर्तिमान आहे. आणि ओमनी.
ओमनी. ठीक आहे, चालेल. किती तारखेची लागवड होते?
ही 15 ऑगस्ट.
15 ऑगस्ट. दोन्ही पण का?
ही 22 ऑगस्ट आहे.
ही का?
ही 22 ऑगस्ट.
ग्राफ्टिंगची लावले 9 रुपये काडी.
हा ना. माल कस काय दिला?
माल एकच नंबर.
ॲव्हरेज निघेल का?
कमी झाला ना आता.
बरोबर.
मग
ठीक आहे. भावाचं काय हातात नाही, बरोबर.
रात्री द्याल तर 550.
बरं का?
हा का?
खर्च भरपूर येतोय.
बरोबर.
गाडी 9 रुपयाला.
बरोबर.
3000 गाडी 30,000.
एकरी का?
एकर लावायची असेल तर एकरी 6,000 गाडीची 60,000.
हा.
त्याच्यानंतर त्याला शेणखत, बेसल डोस टाकणे खर्च येतो एकरी कमीत कमी 1.5 लाख रुपये.
1.5 लाख रुपये.
नाही झाले तर काय करायचं नंतर?
बरोबर आहे, हे मात्र खरं आहे.
हा?
खर्च नाही निघत.
आहे म्हणून काही नाही.
बरोबर आहे. ठीक आहे, चालेल, चला.
काय वाटतं तुम्हाला?
मीडियम काय भाव मागितलं दादा? मागितला का नाही?
मागितला.
हा का? कुठला माल आहे आपला?
वणी.
वणीचा. याच मार्केटला येतं का? तिकडे विकित आहे का मी वणी मार्केटला?
जातो ना.
काय भाव चालू आहे तिकडे सरासरी?
वणीला काल गेलो होतो, 481 गेलो होतो.
481 हाच माल का?
हाच माल.
ठीक आहे. आपली काय अपेक्षा आहे आजची इडलं?
आज कमीत कमी गेलं पाहिजे, 500 पर्यंत तरी गेलं पाहिजे.
500ने खाली व्हायला पाहिजे. ठीक आहे. ती म्हणजे तिकडं पण सरासरी तेच चालू आहे, 481 काय आणि 500 काय, भाडं तर खर्च न्यावाच लागत.
सारखंच आहे, पण मग शेतकऱ्याच्या अपेक्षा थोड्याशा.
बरोबर.
इकडे येऊन पण मग इकडे पण तिसरे
सरासरी तीच रेंज चालू आहे. मिडियम मालाला 450.
काय फक्त 10-20 रुपये जास्त काही.
हां, काही वेळेस असं उलट होऊन जातं.
हा.
कदाचित होऊ नाही पण होऊन जातं बा, असं एक सांग नाही मला. चालेल, चला. प्लॉट बऱ्यापैकी चालू आहे का? आवरत आले आज?
नाही, आज चालू आहे. आज म्हणजे लेट लागवड राहते आपली.
बरोबर. ही मीडियम माल आर्यमानचं आहे ना?
अरे माणसं आहे.
ठीक.
योगी 35.
ठीक आहे, चालेल, चालेल. ओके. कुठला माल आहे काका?
चांबूर.
काय भाव मागितला आज?
5.5, 5.75.
5.5पर्यंत मागितलं. ठीक आहे. व्हरायटी कोणती?
अरे वा.
अरे मा. कुठला माल आहे काका? मिळुसक्याचा. काय भाव मागितला आज?
511 मागितलंय.
सरलाट.
हा, दोन्ही पण.
हे दोन का? व्हरायटी कोणती काका?
योगी 35.
दोन्ही पण. ठीक आहे, चालेल. आपली काय अपेक्षा काका, काय भाव जायला पाहिजे आज?
5.5.
5.5पर्यंत. कालचा परवाचा काय भाव दिला होता?
परवाचा 5 नाही दिला होता, काही एक्सपोर्ट 6, 6.5.
ठीक आहे, चालेल. प्लॉटच्या परिस्थिती चांगली आहे का अजून? ॲव्हरेज निघत आहे का?
आवरेज नाही, कमीच आहे.
दरवर्षीपेक्षा कमी. ठीक आहे, चालेल, चालेल. कुठला माल आहे काका?
नमस्ते.
मेळुसके. काय भाव मागितला आज?
हा मागितला 475, हा मागितला 450.
मोठा मागितला 475. व्हरायटी कोणती काकी?
ही कस्तूप आहे.
कौस्तुभ. आर्यमानचीच ना?
अरे मला.
कसं काय चालू राहील लेटमध्ये?
ही पण थोडा माल कमीच आहे वर्षी.
या वर्षी मालाला प्रॉब्लेम पावसामुळं.
पावसामुळे फुल फुल.
बरोबर. आणि ही कोणती आहे?
ही आपली 15-17 आहे.
15. कसं काय व्हरायटी वाटते होती?
ही पावसात नाही चालत.
नाही ना? पण मग
वरात एक नंबर आहे, पण टायमिंग तिचा लेटला पाहिजे.
हां हां जास्त लेटला पाहिजे.
आता आमच्या गावात एक मोठा प्लॉट आहे.
हां.
तिथे इतका माल होता का माल माल जेवढं पाला पाला कमी, माल जास्त होता.
आत्ता का?
आता होती.
चालू आहे का? चालू होणार?
संपत आली आता.
संपत आली. म्हणजे कोणता पिरियड तरी लागवड कधीची असेल ती?
तरी ती ना जुलै एंडिंग.
म्हणजे ऑगस्टच्या जवळपास, 1 ऑगस्टच्या आसपासची.
एकदम भारी.
त्या पिरियडमध्ये चांगला आला भाऊ.
तो लय
ठीक आहे, चालेल चालेल.
वजाच आहे ना.
ओजे काय भाव मागितला आज?
काय 400, 450.
400, 450 पर्यंत मागितलं. दिला नाही का अजून?
नाही ना, अजून काय येते व्यापारी जाते.
आपली काय अपेक्षा आहे?
आमची आहे 550.
550 रुपयेपर्यंत. कसं काय माल निघू राहील यावर्षी? ॲव्हरेज बिव्हरेज?
ॲव्हरेज कमीच आहे बा.
ॲव्हरेज कमी. परवडू राहिले की या भावात?
हा, भाव असल्या परत ॲव्हरेज कमी निघाल पण मग भाव पाहिजे बा.
भाव टिकायला पाहिजे भाव असं. ठीक आहे, चालेल चला. प्लॉट अजून किती दिवस चालते?
प्लॉट काय 15 दिवसात संपून जातो.
अजून 15 दिवस. व्हरायटी कोणत्या कोणत्या आहे आपल्याकडे?
आहे ना, 225 आर्यमान आहे, केशर आहे.
केशर पण लावते का?
हा.
ठीक आहे, चालेल चला. ओके, धन्यवाद. कुठला माल आहे काका? कान मंडळ. काय हो मागितला मोठा?
आमची का अपेक्षा 600, पण मग ते 450, 400.
461, 500पर्यंत नाही मागितलं का आज? ठीक आहे, चालेल. आणि मीडियमला?
मॅडम काय 300, 250.
ठीक आहे. आजची काय वाटते एकंदरीत मंडी परिस्थिती?
काय आम्ही आता चालतो त्याच्यामुळे.
नाही नाही, म्हणजे आज जी लगबग राहायची दररोजच्या प्रमाणे तशी आज कमी वाटते.
कमी वाटते.
ठीक आहे, चालेल चालेल. व्हरायटी कोणती दादा? 15-17. किती तारखेची लागवड होती? 23 ऑगस्ट. ऑगस्ट, बरोबर. कसं काय व्हरायटी लेटमध्ये चांगली चालते? माल बिल चांगला लटकेले? साधारणतः एकरी ॲव्हरेज निघेल का बऱ्यापैकी? ठीक आहे, चालेल चला. पहिल्याच वर्षी नाही. कुठला माल आहे काका? कुंभारी. काय भाव मागितला आज? 300 रुपयेपर्यंत. ठीक आहे, चालेल. मित्रांनो, जवळपास 4:30चा टाईम आहे आणि मंडीतील आजची परिस्थिती बघता, जवळपास मंडीतील परिस्थिती बघता दोन लाईनची आवक निम्म्यापर्यंत आहे. बाजारभावात आज बऱ्यापैकी असं उठाव नाही वाटू राहिला, व्यवहार नाही होऊ राहिले गाड्यांच्या आणि गाड्या पण निघून नाही राहिल्या. मित्रांनो, उठाव थोडा कमी असल्यामुळे 450 ते 500 रुपयेपर्यंतचं सुपर लोकल मालाला मार्केट आहे. दुबई माल जे आहे ते 500, 550 रुपयेपर्यंत. मागणी कमी असून आज उठाव कमी असल्यामुळे आज शेतकऱ्यांच्या गाड्या थांबेल. मित्रांनो, अशा प्रकारे आजची मंडी परिस्थिती चालू आहे. तुमच्याकडे आजचा टोमॅटोला काय बाजारभाव मिळाला, कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. चॅनलवरती जर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघितला असेल तर एक लाईकसुद्धा करा मित्रांनो. धन्यवाद.